नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पळशी स्टेशन इथे बिनजोड भरवले गेले आहेत आणि या बिनजोडसाठी आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur सज्ज झाला आहे. bakasur आता बिनजोडसाठी रवाना होत आहे. मित्रांनो, आपण बघायला गेलो तर मागच्या 3 मैदानात काही कारणांमुळे bakasurची हार झाली आहे, परंतु आज या बिनजोडला bakasur नक्कीच कमबॅक करेल. आणि मित्रांनो, आज जर आपण पायरा बघायला गेलो तर टॉपचा पायरा असू शकतो आणि मित्रांनो 80% बघायला गेलो तर हाच पायरा असू शकतो. बघूया आज नक्की कोण असेल bakasurचा पायरा. मुंबईमध्ये बिनजोड गाजवणारा आणि आता घाटावरती सुद्धा आपल्या नावाचं वर्चस्व करणारा, आदतमध्ये मैदानं गाजवणारा मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा मित्रांनो आज आपण बघायला गेलो तर bakasurचा पायरा असू शकतो, कारण अमरापूर मैदानामध्ये भुंगा आणि bakasurचा फेरासुद्धा निघाला होता. या मैदानात फेऱ्यालासुद्धा जबरदस्त असा गाडीला स्पीड लागला होता. आणि मित्रांनो, आपल्या bakasurच्या 3 हारनंतर मोहिल शेठ आज नक्कीच चांगला असा पायरा करतील, त्याच्यामुळे भुंगा हा टॉपचा नंदी आहे, त्यामुळे आपल्याला भुंगा आणि bakasur आज सोबत पळताना दिसू शकतात. आणि दुसरी जरी काय अपडेट आली तरी मी नक्की तुम्हाला व्हिडिओमार्फत देईल. पावसामुळे आपण बघायला गेलो तर कालचे सुद्धा 3 मैदानं रद्द झाली. आणि मित्रांनो, उद्या सुद्धा एक मोठं मैदान आहे, विठ्ठल केसरी मैदान. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका bakasur आणि निंबाळकर सर यांचा कालीज हिंदकेसरी sarja या भावाभावांची जोडी आपल्याला उद्या पळताना दिसेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येतच असतात. Tata, bye bye guys.